वरखेड, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील आम्ही समस्त शेतकरी बांधव आणि ग्रामस्थ या ठिकाणी उपोषणाकरता आलेलो आहोत. आमची प्रमुख मागणी अशी आहे, वरखेड ते गाढे पिंपळगाव आणि वरखेड ते माळी घोगरगाव हा जो पाणंद रस्ता आहे, हा पाणंद रस्ता गेल्या दोन वर्षापासून मंजूर झालेला आहे. त्यातली काही बरीचशी कामं झालेली आहेत, परंतु दुर्दैवाने काही हितचिंतक मंडळी त्याला खोडा आणण्याचा प्रयत्न करतायत. या रस्त्याने जे शेतकरी बांधव आहेत त्या शेतकऱ्यांना पावसाळ्यामध्ये येण्या जाण्याचा खूप त्रास होतो. त्याचप्रमाणे त्या शेतकऱ्यांचे, कामगारांचे, कष्टकऱ्यांची जी मुलं आहेत शाळेमध्ये, त्या लेकरांना शाळेमध्ये येण्यासाठी सुद्धा पावसाळ्यात खूप अडचण निर्माण होते. त्यामुळे जिल्हा परिषद प्रशासनाला आम्ही एक विनंती वजा सूचना करण्यासाठी आलेलो आहोत की बाबा हो, तो रस्ता जो आहे तो तो रस्ता निर्विघ्नपणाने झाला पाहिजे. त्याचे जे काही पेमेंट असतील ते पेमेंटही संबंधिताला तात्काळ अदा होऊन जी जी कामं प्रलंबित आहेत ती तात्काळ निकाली निघाली पाहिजे, ती आमची भूमिका आहे आणि त्यासाठी आम्ही इथे उपोषणाला आलेलो आहोत.
वरखेड ते गाडे पिंपळगाव व वरखेड ते माळे घोगरगाव रस्ता हा बऱ्याच दिवसापासून मनरेगामधून मंज मंजुरी भेटलेली आहे आणि त्याचे कामही बऱ्याच वेळेस चालू कर केलेले आहे. परंतु एक गाव गावातील व्यक्तीने काही अर्ज देऊन त्या अर्ज कोणतंही कारण नसताना बंद केलेला आहे आणि त्यामुळे जनतेला त्या अर्जामुळे वेठीस धरलेलं आहे. आणि गंगापूरचे गट विकास अधिकारी त्या फक्त त्या अर्जदाराला घेऊन या अशा पद्धतीने मागणी करत आहेत आणि त्या जर त्या जो अर्ज दिलेला आहे त्याच्या शहानिशा इतक्या दिवसात व्हायला पाहिजे. तीन वर्ष उलटून गेले तरी त्या अर्जाची शहानिशा झाली नाही. आता त्याच्यानंतर एक एक महिन्यापूर्वीही अर्ज दिलेला आहे, आतापर्यंतही त्याची शहानिशा झाली नाही. मग हे चाललंय काय? त्यामुळे संबंधित शिवसाहेबांनी यांनी याचा सखोल चौकशी करून आम्हाला जे रस्ते आताच आता खूप हाल होत आहे जनतेचे, शाळेत जाणाऱ्या मुलांनाही खूप त्रास होत आहे, तो सर्व थांबला पाहिजे आणि आम्हाला वरखेडच्या सर्व जनतेला न्याय मिळाला पाहिजे.